आज सकाळी संजय राजाराम राऊत अण्णा हजारेंना काही घोटाळ्यांची आठवण करून देत होते की अण्णा हजारेंनी अजून काही घोटाळ्यांवर लक्ष घालावं अशी बोलण्याची वेळ आज संजय राजाराम राऊतवर आलेली आहे. मला आठवतं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आमचे मोठे साहेब हे अण्णा हजारेंना वाकड्या तोंडाचा वाकड्या तोंडाचा गांधी वाकड्या तोंडाचा गांधी म्हणून उल्लेख करायचे आणि त्याच अण्णा हजारेंना तुम्ही अजून काही घोटाळ्यांवर लक्ष घाला अशी बोलण्याची वेळ या भांडूपच्या भांडूपच्या श्री चारशे वीसवर आलेली आहे. आता अण्णा हजारेजींना घोटाळ्यांची आठवण करत असताना थोडा खिचडी घोटाळ्यावर पण लक्ष घालण्याला सांगायला पाहिजे, पत्राचालच्या पण घोटाळ्यावर लक्ष घालायला सांगायला पाहिजे. नंदकिशोर चतुर्वेदींनी श्रीधर पाटणकर बरोबर काय काय केलं याही गोष्टीवर थोडा अण्णा हजारेंना लक्ष घालायला सांगायला पाहिजे. एवढीच घोटाळ्यांची आठवण करण्याची खाज अगर संजय राजाराम राऊतला असेल तर हे सगळ्या ज्या घोटाळ्या आहेत कोविड विविडचे, ज्याच्यामध्ये संजय राजाराम राऊतचा मालक, त्याचा मुलगा, मालकाचा मेवणा, हे सगळे जे बरबटलेले आहेत त्याही थोड्या घोटाळ्यांवर अण्णा हजारेजींनी लक्ष घालावं अशी ही विनंती केली तर वाईट नाही आहे. आणि अहंकारावर कोणी बोलावं तर अडीच वर्ष महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये उद्धव ठाकरेंनी अहंकार दाखवण्याचा उच्चांक गाठला. अहंकार काय असतो, पदाचा गैरवापर काय असतो, हे अगर खऱ्या अर्थाने बघायचं असेल तर अडीच वर्षाचा महाविकास आघाडीचा जो कार्यकाळ आहे तो फार जवळून पाहिल्यानंतर दिसेल की अहंकार काय असतो.
आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शिकवण्या आणि सल्ले देण्या एवढा मोठा हा भांडूपचा देवाना निश्चित पद्धतीने नाही, कारण का तुम्हालाही काही सल्ले संघाच्या माध्यमातून दिले गेले होते हिंदुत्वाबद्दल, दाढी कुरवळण्याबद्दल, ते तुम्ही किती ऐकले, त्याच्या त्या विचारांचं किती पालन केलं? म्हणून उगाच दुसऱ्यांना सल्ले देण्यापेक्षा तुमच्या बुडाखाली किती आग लागली आहे ह्याचा पहिला अंदाज घ्या. आणि आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना खलनायक बोलण्या अगोदर तुला महाराष्ट्राच्या राजकारणाचा जो जोकर आम्ही सगळेजण मानतो, मग अगर आमचे देवेंद्र फडणवीस साहेब खरंच खलनायक होते, मग तू त्यांना कलिनाच्या हयात हॉटेलमध्ये का भेटायला गेलेला? खलनायक होते ना, कुठल्या मुद्द्यासाठी भेटायला गेलेला आहेस खलनायकांना? तुझ्या मालकाला जेव्हा मातोश्री दोनच्या परवानग्या पाहिजे होत्या तेव्हा मग देवेंद्र फडणवीस खलनायक आहेत हे तुला वाटलं नाही का? की तुझ्या मालकाला वाटलं नाही का? आत्ता जेव्हा तुमचा व्यवस्थित कार्यक्रम झालेला आहे, काँग्रेसच्या तुकड्यांवर पळणार जगणारे तुम्ही लोक दुसऱ्यांना खलनायक बनण्या बोलण्या अगोदर किंवा फडणवीस साहेबांना आमच्या खलनायक बोलण्या अगोदर तुझ्या आणि तुझ्या मालकाचा महाराष्ट्राच्या राजकारणाचा तुम्ही लोक जोकर झालेला आहात, त्याबद्दल थोडा विचार कर आणि मग आपलं थोबाड उघड. बोला.
अ, सर, संजय राऊत असं म्हणतात की भाजपची सुपारी गँग नसती तर मविआला अडतीस जागा मिळाल्या असत्या लोकसभेला.
मग संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक पवार साहेबांची कुठली गँग आहे? बेवडा गँग आहे काय गांजा गँग आहे? दुसऱ्यांना सुपारी बोलण्या अगोदर तुम्ही जे पवार साहेबांचा जो गांजा गँग म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरता त्याबद्दल थोडी माहिती द्या आणि मग दुसऱ्यांबद्दल टीका कर.
नरेंद्र मोदी यांनी अयोध्येत रामाची पूजा केली नाही तर स्वतःची पूजा केली असं पण ते आरोप करतात.
त्यांना आरोप करण्यासाठी काय हो, आतापर्यंत मोदी साहेबांचा कोणी पूजेसाठी तरी समोर बसू शकतं, पण तुझ्या मालकाला फोटो लावून कोण पूजा काय थुकण्याचं पण लायकीचं नाही, याबद्दल तू फक्त पहिला विचार कर. तुलना कोणाकोणाशी कुठे करायची हे ह्या व्यक्तीला माहीत नाही.
शिंदे आणि अजितदादा जे आहेत ते गुजरातच्या कंपनीचे गुलाम झालेत असंही त्यांनी म्हटलं.
आणि मग तुझा मालक मुकेश अंबानींच्या मुलाच्या लग्नाला नेमकं काय करतो? तुम्हाला गुजराती समाजाच्या लोकांवर एवढाच अगर द्वेष असेल तर मग तिथे फुकटाचं खाणं खायला आपल्या कुटुंबावर तुझा मालक का जातो? मग तिथे का बोलत नाही की आम्ही गुजराती समाजाच्या लोकांच्या मुलाच्या लग्नाला पण जाणार नाही? सुट्ट्या साजरा करण्यासाठी किंबहुना फुकट सुट्ट्या साजरा करण्यासाठी, फुकट जेवणासाठी गुजराती समाजाचे लोक चालतात आणि मग अन्य पत्रकार परिषदेमध्ये गुजराती समाजाच्या लोकांना शिव्या घालायच्या, हा विषय बरोबर नाही.
अ, सर, ते म्हणाले आम्ही मविआसोबतच लढणार आहोत. आधी स्वबळाची भाषा करणारे शिवसेना आता म्हणते आम्ही विधानसभा पण मविआसोबतच.
मी तर ऐकलं की काँग्रेस आणि पवारसाहेब ह्यांना पंचवीस सीटच्यापेक्षा जास्त द्यायला तयार नाही आहेत लायकीप्रमाणे, कारण का मोजून तेरा चौदा काय आमदार राहिलेले आहेत, तर पंचवीस सीटपेक्षा जास्त उद्धव ठाकरेला द्यायचं नाही असं ठरलेलं आहे. पहिलं त्याबद्दल बोला आणि मग स्वबळाची भाषा तर दूर हो, कारण का तू ह्यांचे खासदार नऊचे नऊ खासदार हे पाकिस्तानचे झेंडे फडकूनच निवडून आलेले आहेत, स्वतःच्या ताकदीवर कुठे आलेले आहेत? कारण का ह्यांचा मूळ मतदार, जे काल आमच्या फडणवीस साहेबांनी पण उल्लेख केला, ह्यांचा मूळ मराठी मतदार ह्यांच्याकडून कधीपासून दूर राहिलेला आहे. हिंदूंनी ह्यांना मतदानच केलेलं नाही आहे. ते सगळ्या पाकिस्तानच्या लोकांच्या झेंडे फडकवणाऱ्या लोकांवर निवडून आलेले हे लोक आहेत.
अ, सर, निलेश लंकेने कुख्यात गुंड गजा मारण्याची भेट घेतली आणि त्यांचा सत्कार देखील केला राष्ट्रवादी.
ते आता काय केला, कशाला केला, हे सगळं गोष्ट बघायला लागेल. हा प्रश्न मला सूट होतो का नाही याचा विचार करा.
अ, सर, काल राज ठाकरे म्हणाले की उद्धव ठाकरेंबद्दल मराठी माणसाला अजूनही राग आहे आणि जी म- जे मतदान शिवसेनेला झालंय ते मराठी माणसांचं नाही, मोदी विरोधातलं मतदान उद्धव ठाकरेला झालं.
कारण का मराठी पॉकेटमध्ये जे आमचे फडणवीस साहेब अरिथमेटिक माग मांडतायत ते कितपत उद्धव ठाकरेला समजतं हा फार मोठा प्रश्नचिन्ह आहे. कारण का तो स्वतः एकदा मुख्यमंत्री असताना ते बोलले आहेत की मला बजेटचं काहीच कळत नाही, म्हणून आकडे ह्यांना किती कळतात हा माहीत नाही. कारण का जिथे जिथे मराठी बाहुल पट्टे आहेत, शिवडी, लालबाग, वरळी, मग दादर, त्या सगळीकडे उद्धव ठाकरेंची मतं बघा ना मग त्यांच्या उमेदवारांची. तुला अगर मराठी माणसाचे मतदान असेल, तुम्हाला अगर हिंदूंचे अगर मतदान असतील तर त्या त्या पॉकेटमध्ये तुम्हाला मतदान झालं असतं. जिथे पाकिस्तानचे झेंडे फडकवले जातात, जिथे बांगलादेशी आणि रोहिंगे राहतात, त्याच एरियामध्ये ह्यांना मतदान झालेलं आहे. आता ते खरं मतदान आहे की बोगस मतदान आहे ते पहिलं तपासलं पाहिजे. कारण काही बांगलादेशी लोकांनी पण येऊन मानखुर्द शिवाजीनगरमध्ये मतदान केलं अशी माहिती आली आहे आणि ते आता उद्धव ठाकरेचा वोट बँक झालेला आहे. म्हणून असे बांगलादेशी आणि रोहिंग्या अगर ह्यांचे मतदार असतील तर हिंदू ह्यांना कधीच मतदान करणार नाही.
राणेसाहेब.
अभिनेत्री केतकी चितळे हिने सुद्धा तसंच म्हटलेलं आहे की कुठेतरी वक्फ बोर्डाची म्हणजे देशातील सर्वात जास्त जमीन आहे वक्फ बोर्डाकडे आणि मग सरकार या वक्फ बोर्डाला मदत का करतं असं त्यांनी सवाल केला.
वक्फ बोर्डाला.
त्याबद्दल आमची पक्ष अधिकृत भूमिका तुमच्यासमोर मांडेल. माझी वैयक्तिक भूमिका तुम्ही कॅमेरासमोर चालू शकणार नाही, ते नंतर विचारा.
अ, सर मुंबई
राणेसाहेब,
उगाच कितींदा बीप मारायला लागेल ते विचार करा. मग पक्षाची भूमिका तुम्हाला कळेल, ते बोलतील.
अ, सर, मुंबईत बांगलादेशींची संख्या वाढते, त्यामुळे कुठेतरी मुंबई पोलिसांची देखील डोकेदुखी वाढली असं आता समोर.
नाही, पण ते सत्यच आहे ना. मुंबईमध्ये राहणारे बांगलादेशी आणि रोहिंगे ह्यांना आणतो कोण आहे? हे शिवाजीनगर, मानखुर्द, भायखळा बिकाळामध्ये आलेले बांगलादेशी आणि रोहिंगे या लोकांना इथले आधार कार्ड, पाणी कनेक्शन नेमकं कोण देत आहे आणि मग त्यांना मतदान कोण करतं, क-, ते कसे करतायत, याचं कुठे ना कुठेतरी त्याची चिरफाड झाली पाहिजे ना, पोस्टमार्टम झालं पाहिजे. नाहीतर उद्या मुंबईचा महापौर हे लोक रोहिंग्या बसवतील, बांगलादेशीला मुंबईचा महापौर उद्धव ठाकरे करून टाकेल. तो दिवस आता दूर नाही आहे. म्हणून कुठे ना कुठेतरी ह्याला तर टाच आणली पाहिजे का थांबवलं पाहिजे, अशा भूमिकेचे आम्ही लोक आहोत. म्हणून योग्य त्याचा अभ्यास करून ह्या बांगलादेशी आणि रोहिंग्याला आता मुंबई कडून बाहेर हकलवण्याचं काम येणाऱ्या कालावधीमध्ये आम्हाला ती मोहीम हातात घ्यायला लागेल.
नितेशजी, लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरेंनी तुम्हाला मदत केली, तुमच्यासाठी सभा पण घेतली, नंतर तुम्ही सदिच्छा भेट घेतली. आज राज ठाकरेंचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा?
राजसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी मनापासून त्यांच्या शुभेच्छा देतो, कारण का बाळासाहेब ठाकरेंचे सगळे गुण ज्या ठाकरेंमध्ये आहेत, जे तंतोतंत बाळासाहेबांचे विचाराचं पालन करतात, बाळासाहेबांचे विचार खऱ्या अर्थाने पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न जे करतात, अशा आमच्या राजसाहेबांचा आज वाढदिवस आहे. त्यांना माझ्या कुटुंबाकडून आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांकडून मनापासून शुभेच्छा देतो.
काल एक ठाकरेंचा
राऊत राऊत असं म्हणतायत की जर आर एस एसने ठरवलं तर अहंकारी जे सरकार आहे मोदींचं ते पंधरा मिनिटं पण सत्तेत राहणार नाही.
त्या अहंकारीबद्दल कोण बोलतंय? ज्यांनी अडीच वर्षामध्ये अहंकार दाखवण्यामध्ये पी एच डी केली, अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये अहंकार काय असतो हे उद्धव ठाकरेच्या सरकारकडे पाहिल्यानंतर, त्याचा कारभार पाहिल्यानंतर बघितलं, ब-, बघू शकतो. त्याचा लाभार्थी मी एक आहे. म्हणून अहंकाराची भाषा संजय राजाराम राऊतने भांडूपमध्ये बसून करू नये.
सर, एक वेगळा एक
सर सर सर
सर सर एक प्रश्न आहे.
वेगळा
अ, अजित पवारांना जी क्लीन चिट दिली आहे शिखर बँक प्रकरणामध्ये, त्याला अ, अण्णा हजारे आता चॅलेंज करणार आहेत त्या क्लीन चिट.
नाही, ठीक आहे. आता ते क-, त्या, ते का चॅलेंज करतायत, कशाला, ते अण्णा हजारे त्या बाबतीमध्ये ठरवतील, त्यावर त्यांच्या पक्षाचे लोक त्याबद्दल भूमिका मांडतील ना.
आदित्य ठाकरेंचा आदित्य ठाकरेंचा काल वाढदिवस झाला, तुम्ही काही
सर, सर ग्रामीण भागातला एक अहवाल.
कोणाची काय?
शुभेच्छा आदित्य ठाकरेंचा काल वाढदिवस झाला, तुम्ही काही शुभेच्छा दिलात का? कारण अनेक लोक जे आहेत ते त्या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी काल मोठ्या प्रमाणात गर्दी झाली.
हां, ते सगळे दाढी कुरवळणारे सगळे बेहरामपाड्यावाले दिसले आम्हाला कधी नाही तर मातोश्रीमध्ये हिरवे चादरं घालत होती. म्हणजे नेमकं बाळासाहेबांचा नातवाचा वाढदिवस होता की मिया उद्धव ठाकरेच्या मुलाचा वाढदिवस हे आम्हाला कळतच नव्हतं. यापेक्षा त्याला घेऊन जायचं ना त्या माहीम मंदिरामध्ये, माहीम मस्जिदामध्ये घालायची त्याच्यावरच चादर.
सर, एक वेगळा प्रश्न होता.
नितेश जी नितेश जी जिस
ग्रामीण भागामध्ये एक अहवाल समोर येतोय की साधारणतः रोज तीन ते चार शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे. सध्या पाऊस पण काही भागांमध्ये चांगला झालेला आहे, अतिवृष्टी चालू आहे, त्या ठिकाणी सुद्धा जनावरं दगावली जात आहेत, मात्र सरकारचं लक्ष नाहीये असा आरोप विरोधक करतात.
कोण विरोध विरोधकांना ग्रामीण भागामध्ये फिरण्यामध्ये वेळ कुठे आहे? आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळे पूर्णचं पूर्ण सरकार हे शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सातत्याने बैठका घेत आहे, सातत्याने निर्णय घेत आहेत आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी खालती प्रशासनाच्या माध्यमातून होते आहे. म्हणजे ह्या विरोधकांना बोंबलण्याशिवाय दुसरं काय कामच नाही आहे ना. आणि सरकार आमचं एवढं चांगलं काम करतंय म्हणून विरोधकांना काय वाटतं यापेक्षा शेतकऱ्यांना आमच्या सरकारबद्दल काय वाटतं हा महत्त्वाचा विषय आहे.
नितेश जी, जिस तरीके से रोहिंग्या और मुस्लिम पकड़े गए कई जगहों पर वोटिंग करते हुए, आपको लगता है कि मुंबई और महाराष्ट्र के भीतर जो मुस्लिम वोटर्स की संख्या बढ़ाई गई वो जानबूझ के पूरी कॉन्स्पिरेसी के तहत चल रहा था और उसका असर हुआ चुनाव?
नितेशजी,
नहीं, हम लोग पहले दिन से, अगर आपको याद आता रहेगा, कई दिनों कई महीनों से मैं बोल रहा हूँ, ये बांग्लादेशी रोहिंग्या जो आज मुंबई महाराष्ट्र में रह रहे, उनको कौन ला रहा है, उनको पानी का कनेक्शन कौन दे रहा है, उनको आधार कार्ड कौन दे रहा है, हर एक के पास दो दो तीन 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 आधार कार्ड भी मिल रहे. तो या ये सारी चीज़ के सी बी आई जांच होनी चाहिए, ऐसा मेरा मत है, क्योंकि ये कल देश को धोखा हो सकता है, कल ये राज्य में अलग तरीके का वातावरण निर्माण कर सकते हैं, क्योंकि ये जो हमारे महाराष्ट्र में रहने वाले मुसलमान ये अलग है और ये रोहिंग्या और बांग्लादेशी लोग अलग है. इनको यहाँ आके इस्लाम राष्ट्र बनाने के लिए इनको यहाँ डाला जा रहा है. अगर उनको कल वोटिंग राइट्स अगर मिलना चालू हो गया तो कल एक बांग्लादेशी और रोहिंग्या को मुंबई का मेयर बना देंगे ये लोग, मुंबई को पाकिस्तान बना देंगे, महाराष्ट्र को मिनी पाकिस्तान. मालेगांव में और क्या हो रहा है? मालेगांव में जो कुछ भी वोटिंग हुआ है वो वोटिंग यादी, वोटर लिस्ट है तो जांच होनी चाहिए उसकी कि उसमें लोकल मुसलमान कितने हैं और उसमें बांग्लादेशी और रोहिंग्या कितने हैं. जैसे ओवैसी के कॉन्स्टिट्यूंसी में अढ़ाई तीन लाख बोगस वोटर है, तो मेरा तो आरोप है कि जितने मोहल्लों से मतदान हुआ है उस सब वोटर I D को चेक होना चाहिए.
वो सच्ची में वो लोग वहाँ रहते हो कि सारे बोगस वोटर है, सारे रोहिंग्या बांग्लादेशी है, उसकी जांच होनी चाहिए। ऐसी मांग मैं इलेक्शन कमीशन के पास करूंगा।
आपको लगता है कि ये पूरे कॉन्स्पिरेसी, क्योंकि ये तुरंत में किया गया नहीं, पिछले दस साल पाँच साल से जो प्लानिंग के तहत इस तरीके की चीजें हो रही हैं और बीजेपी को पिछले चौदह के बाद से इस तरीके से कॉन्स्पिरेसी महाराष्ट्र में रची है।
देखिए, पी एफ आई और सिमी जैसे ऑर्गेनाइजेशंस का ये एजेंडा ही है कि हमारे देश को दो हज़ार सत्ताईस टू थाउजेंड फोर्टी सेवन को इस्लाम राष्ट्र बनाना, उसके हिसाब से ये सारी कॉन्स्टिट्यूएंट कॉन्स्पिरेसी हो रही है। फिर उसमें रोहिंग्या और बांग्लादेशियों को ये ऐसे शहरों में लाना, उनको वोटिंग राइट देना, उनको यहाँ का मतदार बनाना और फिर कल ऐसे चुनाव में ऐसे इस तरीके का रिजल्ट लाना और फिर जहाँ जहाँ इस तरीके उनके उम्मीदवार जीते हैं वहाँ पाकिस्तान के झंडे लहराए गए हैं, वहाँ हिरवा हीरा हिरवा गुलाल उधर उड़ाया गया है। तो ये सारा चीज़ ये पाकिस्तान के एजेंडे के माध्यम से हो रहा है। देश के खिलाफ ये बाहर बहुत बड़ी बड़ा षड्यंत्र है, इसके खिलाफ आवाज़ उठाना ही चाहिए, क्योंकि कल जो पाकिस्तान में चीज़ें आज हो रही है वो कल हमारे देश में होना चालू हो जाएंगी, ये रोहिंग्या और बांग्लादेशी के माध्यम से।
नितेश जी, लोक
इसलिए सही वक्त पे रोकना पड़ेगा।
नितेश जी, लोकसभा चुनाव नतीजों के बाद अब उद्धव ठाकरे अपनी पार्टी के मीटिंग में अ, अकेला चुनाव लड़ने की तैयारी में अ, दिख रहे हैं आने वाले विधानसभा में।
ते बंद.
अ, बड़ा भाई कौन होगा महाविकास आघाड़ी में, इसमें होड़ लगती दिख रही है।
उद्धव ठाकरे ने अकेले चुनाव लड़ने की हिम्मत दिखानी चाहिए, मेरा ऐसा बोलना है। सिर्फ सुखिया सुखी धमकी नहीं देते रहना चाहिए कि मुझे मेरे मालूमात के हिसाब से कांग्रेस उनको पच्चीस सीट से ज़्यादा देने को तैयार नहीं है, तो इसलिए ये सब जो वो बड़ा वो इन्फॉर्मेशन बाहर निकाले कि हम स्वतंत्र लड़ाएंगे, उनकी हिम्मत नहीं है। उनकी रीढ़ की हड्डी टूट गई है कि वो खुद का खुद चुनाव ही लड़ सकते हैं महाराष्ट्र में। इसलिए ये सारी सूखी धमकियां हैं। उद्धव ठाकरे को इतनी हिम्मत ही बची नहीं कि उसको मालूम है उनके नौ के नौ सांसद ये <clears throat> उनके वोट बैंक के वजह से नहीं जीते हैं, कांग्रेस के वोट बैंक के वजह से जीते हैं, तो इसलिए वो इतनी हिम्मत कर ही नहीं सकते। ये सिर्फ सूखी धमकियां हैं।
संजय राउत संजय
लेकिन रोहित पवार रोहित पवार कह रहे हैं कि अगले पंद्रह दिनों में बजट सत्र के बाद महायुति टूट जाएगी क्योंकि।
मैं असली पवार को जवाब देता हूँ, बाहर के पवार को जवाब नहीं देता।
संजय राउत देवेंद्र फडणवीस को महाराष्ट्र का विलन बता रहे हैं, कैसे आप देखते हैं?
संजय राउत ये महाराष्ट्र के राजनीति का खुद जोकर है। अगर आपको अभी हमारे देवेंद्र फडणवीस साहब विलन लगते हैं तो फिर आप कलीना के हयात में उनको क्यों मिलने गए थे, कौन से विषय को मिलने गए थे? आपके मालक ने जो दूसरा दूसरी मातोश्री बनाई है उसके जो परमिशंस है, तो यही देवेंद्र फडणवीस जी ने आपको दिला के दी थी, तभी आपको देवेंद्र फडणवीस साहब विलन नहीं लगे।
तो इसलिए जोकर ने अपने औकात के हिसाब से बात करना चाहिए.
वक्फ बोर्ड को जो दस करोड़ का निधि दिया गया है, उस पर से बवाल मचा हुआ है.
हा मराठी.
अ, क्या कुछ पार्टी की भूमिका है या आप उस पर कुछ कहना चाहेंगे?
मेरे पार्टी की भूमिका पार्टी के द्वारा द्वारा जल्द ही उसको डिक्लेयर किया जाएगा, बोला जाएगा. मेरी वैयक्तिक भूमिका आप कैमरा पे चला नहीं पाएंगे, इसलिए अलग से मुझे मिलिए कि कितने बार बीप बजाना आपको परेशानी हो जाएगी.
संजय राउत, इंद्रेश कुमार के बयान भी आया है सामने और संजय राउत ये कह रहे हैं कि संघ चाहे तो मोदी जी को उनको हटा सकते हैं, अहंकार से ये चकना दिए।
देखिए, ऐसा है, संजय राउत की औकात नहीं है राष्ट्रीय स्वयं संघ के बारे में बोलने की. राष्ट्रीय स्वयं संघ ने फिर उद्धव जी को और उनके पार्टी को भी हिंदुत्व के बारे में बहुत सारे सलाह दिया था, एडवाइस दिया था, वो मानी क्या? हाँ, अपना स्वाभिमान बेच के आज गए कि नहीं कांग्रेस के साथ? इसलिए राष्ट्रीय स्वयं संघ के बारे में सोचने के, बात करने के पहले पहले अपने खुद औकात पहचाने और फिर बात करें.
भुजबल ये कह रहे हैं कि उन्होंने उन्हें सिर्फ चार में से दो ही सीट उनको दी, बाकी दो सीट पे तो बाहर के उम्मीदवार थे, मतलब बीजेपी उम्मीदवार थे।
उस पर बोलना मुझे उचित नहीं लगता है.
ठीक.
ठीक है, Thank you, धन्यवाद.
Thank you sir.